थंडीमध्ये ना बऱ्याच वेळेला लवकर पीठ आंबत नाही, त्यामुळे ऐन वेळेला प्रॉब्लेम होतो. तर आज आपण एक खास तव्याची अशी ट्रिक वापरणार आहोत की 100% पीठ हे तुमचं आंबलंच जाईल. तर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ किती छान असं फसफसलेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आणि अशा बऱ्याच टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत की ज्यामुळे तुमचं थंडीमध्ये देखील अशाच पद्धतीने पीठ चांगलं असं आंबेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, एक आणि एक स्टेप स्किप करू नका. तर इथे तुम्ही इडलीसुद्धा पाहू शकता, मस्त फ्लफी, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी झालेली आहे, हे पहा. त्यामुळे आता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 3 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर तुम्हाला इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून बाकी कोणताही तांदूळ इथे वापरू शकता, कारण इंद्रायणी हा चिकट तांदूळ असतो. त्यानंतर यामध्ये 1 वाटी उडीद डाळ घालायची आहे. तर ज्या वाटीने मी ही उडीद डाळ घेतली त्याच वाटीने मी तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर मेथीदाणे 1 चमचाभर घालायचे आहेत. यामध्ये तुम्ही दरवेळी इडलीचं पीठ आंबवताना जे जे पदार्थ वापरता ते तुम्ही घालू शकता, पोहे घालू शकता किंवा आणखीन काही घालणार असाल तर ते देखील घालू शकता. तर आता हे सगळं स्वच्छ मी 2 वेळा धुवून घेते. तर डाळ आणि तांदूळ येथे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता हे बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आता हे सकाळचे 9 वाजलेले आहेत. तर हे आता मी साधारणतः कमीत कमी 6 तास आणि जास्तीत जास्त 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे. तर एक 4 वाजता किंवा संध्याकाळी 5 वाजता हे मी दळून घेईन. तर आता आपण हे भिजत असंच ठेवून देऊयात. तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता डाळ आणि तांदूळ आपले चांगले असे भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सिंग जारमधून चांगले असे वाटून घेऊयात. तर मिक्सिंग जारमध्ये हे दोन्हीही मी वाटून घेते. यातलं पाणी मी काढणार नाही आहे, कारण डाळ जी असते उडदाची त्यामध्ये हलकासा उष्णपणा असतो आणि मेथीमध्ये सुद्धा उष्णपणा असतो, त्यामुळे त्यातलं पाणी तुम्ही काढून टाकू नका. तर तेच पाणी वापरून मी हे पीठ चांगलं असं दळून घेते. तर इथे मी दळून घेतलेलं आहे आणि जसं आपण इडलीला बॅटर बनवतो हलकंसं रवाळ अशा पद्धतीने इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. बाकीचं सगळं अशाच पद्धतीने वाटून घेते. तर सगळं पीठ मी अशाच पद्धतीने वाटून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, हलकीशी घट्टसर ठेवलेली आहे. जास्त असं सैलसर करायचं नाही, नाहीतर मग पीठ आंबण्यासाठी खूप वेळ जातो. तर यामध्ये 1 चमचाभर साखर आणि एक अर्धा चमचा मीठ मी घातलेलं आहे. हे कॉम्बिनेशन वापरल्यामुळे सुद्धा आपलं पीठ लवकर आंबण्यास मदत होते. आता हे एकसारखं एक 2 ते 3 मिनटं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बाहेरील जी हवा असते या पिठामध्ये जाते आणि ते देखील फायदेशीर ठरतं. किंवा तुम्ही हाताने देखील हे फेटून घेऊ शकता. हातामधील जी आपली गरमी असते ती या पिठामध्ये उतरते, तीसुद्धा ट्रिक तुम्ही येथे वापरू शकता. आता काय करायचं आहे, हे जे पीठ आहे ते चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यावर गरमागरम तापलेला तवा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर तापलेला तवा ठेवल्यामुळे आतमध्ये गरमी तयार होते, गरम वाफ तयार होते आतमध्ये आणि त्यामुळे पीठ लवकर आंबण्यास मदत होते. तर ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची आहे. गरम तापलेला तवा यावर ठेवून द्यायचा. 2 तासानंतर तवा थंड होतो. पुन्हा एकदा तवा हा चांगला असा तापवून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा यावर ठेवून द्यायचं. असं 2 ते 3 वेळा करायचं. मधूनच आपल्याला तवा काढायचा नाही, कारण जी गरम वाफ आतमध्ये तयार झालेली असते ती बाहेर निघून जाईल. तर अशा पद्धतीने नॅचरल ओव्हन आपण घरीच तयार करू शकतो. ज्यांच्या घरी ओव्हन नसेल त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. ज्यांच्या घरी ओव्हन असतो ते ओव्हनमध्ये पीठ आंबण्यासाठी ठेवतात, पण अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून तव्याची तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. त्यानंतर रात्रभर ज्यावेळी आपण हे पीठ ठेवणार असतो त्यावेळी भांड्याला कडेनं असं ब्लँकेट गुंडाळा, म्हणजे लवकर पीठ आंबेल. तर आपण हे असं ठेवून देऊयात. रात्रभर अशा पद्धतीने ठेवून दिल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी पीठ किती छान आंबतं. तर मी पीठ माझं कमी आहे आणि भांडं मोठं आहे त्यामुळे ओव्हरफ्लो झालं नाही, पण तुम्हाला मी पीठ दाखवते. हे पहा, पीठ आपलं एकदम चांगलं असं फसफसलेलं आहे. दुसऱ्या दिवशी थंडीमध्ये बऱ्याच वेळा काय होतं, दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा पीठ आपलं चांगलं फसफसून येत नाही आणि अशा पद्धतीने तर अजिबातच नाही, कुठेतरी थोडंफार फसफसून येतं. तर ही ट्रिक वापरलीत ना तर तुमचं पीठ आरामात अशा पद्धतीने छान फसफसून येईल. ही नक्की ट्रिक एकदा ट्राय करून पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं मस्त असं पीठ फसफसलेलं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. यावर आता चवीनुसार मीठ घालायचं आणि इडलीच्या पात्राला मी तेल लावून ऑलरेडी घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला हे पीठ जे आपण आंबवलेलं आहे ते घालायचं आहे. थंडीमध्ये लवकर पीठ आंबत नाही, ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप उपयोगी ठरते. तर अशाच पद्धतीने सगळीकडे मी हे पीठ लावून घेते आणि तुम्ही शेवटी पाहू शकता किती सुंदर जाळीदार मऊसूत आणि एकदम फ्लफी अशी आपली इडली तयार होते. तर इथे ऑलरेडी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडा लिंबाचा रस मी घातलेला आहे. आता यामध्ये इडली आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. तर एक मीडियम हीटवर 10 ते 15 मिनटं इडली चांगली अशी वाफवून घेऊयात. तर झाकण ठेवून द्यायचं आणि मीडियम हीटवर 10 मिनटं आपली इडली वाफवून घ्यायची आहे. इडली आपली तयार होते तोपर्यंत आपण पटकन चटणी करून घेऊयात. तर एक वाटी इथे ओलं खोबरं घेतलेले आहे. एक 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये काळी मिरी घालायची आहे 4 ते 5 कळ्या.
त्यानंतर लसूण 2 ते 3 कळ्या घातलेल्या आहेत. एक मोठी हिरवी मिरची घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याची थोडीशी पाणी घातलेली आहेत. तुम्ही वाटल्यास लिंबाचा रस, थोडं पुदिन्याची पाणीसुद्धा वापरू शकता. तर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, वाटल्यास साखरसुद्धा घालू शकता आणि हे वाटून घ्यायचं आहे. तर हलकीशी तिखट आम्हाला लागते त्या पद्धतीने मी ते वाटून घेते. तर थोडंसं पाणी घालून बघू शकता एकदम बारीक असं हे मी वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये हे काढून घेऊयात. फोडणीसाठी 2 चमचे तेल चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. पाव पाव चमचा जिरे आणि मोहरी घालायची आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि एक लाल तिखटची मिरची घालायची आहे. आणि ही गरमागरम फोडणी आपल्याला चटणीवर घालून द्यायची आहे आणि ते आपली चटपटीत खोबऱ्याची चटणी तयार होते. तर 10 मिनटं झालेले आहेत आणि इडलीसुद्धा आपली मस्त अशी फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता. थंड केल्यानंतर इडल्या मस्त आपल्या अशा या काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्या मऊ लुसलुशीत जाळीदार आणि एकदम फ्लफी अशा या इडल्या तयार होतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुम्ही ते इडली पाहू शकता, आतून किती सुंदर जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत. धन्यवाद.